वारीनिमित्त इंद्रायणीकाठी वैष्णवांची मांदियाळी यंदा जमलीच नाही. परंपरा कायम ठेवून सोहळ्याचं स्वरूप मात्र बदललं आहे. त्यामुळे अवघी अलंकापुरी आता शांत शांत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त दरवर्षी श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी वैष्णवांची अलोट गर्दी असते. परंतु यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोहळा साधेपणानं आणि मोजक्याच भाविकांच्या उपस्थितीत साजरा होत आहे. राज्यभरातून दाखल होणाऱ्या सुमारे 350हून अधिक दिंड्या आणि पंढरपूर तसेच विविध ठिकाणाहून येणाऱ्या पालख्या आळंदीत आलेल्या नाहीत. सोहळ्यात सहभागी होता येणार नसल्याची खंत वारकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तरी देहरूपी देव्हाऱ्यात माऊलीच्या नामाची ज्योत ही अखंड प्रज्वलित आहे. त्याचे स्मरण करून वैष्णवजन अमृतरूपी ज्ञानविचारांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करीत आहे. शासनाच्या आळंदी आणि आजूबाजूच्या गावांमध्ये संचारबंदी ही कायम आहे. त्यामुळे सगळीकडेच शुकशुकाट आहे. संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी मंदिरावर विविध रंगी फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. परंपरेनुसार अष्टमीपासून नैमित्तिक कार्यक्रम साजरे केले जात आहेत. त्यामध्ये सहभागी होणाऱ्या टाळकऱ्यांच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था मंदिरातच करण्यात आली आहे. ज्यांची कीर्तन आणि जागर होणार आहे त्यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी विशेष वेळ राखीव ठेवण्यात आली आहे. मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारांवर बंदीचे फलक लावण्यात आले आहेत. इंद्रायणी घाटावर पोलीस बंदोबस्त असून 5 पेक्षा जास्त व्यक्तींची गर्दी दिसल्यानंतर कारवाईचा इशारा देण्यात येत आहे.